ग्रुप ग्रामपंचायत साजगावच्या परिसरामध्ये श्री संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने आज स्वच्छता अभियान घेण्यात आलं. सारसन मार्ग साजगाव परिसरातील व तसंच साजगाव मशानभूमी या परिसरामध्ये आज संत निरंकारी फाउंडेशनच्या वतीने आज स्वच्छता अभियान करण्यात आलं. यामध्ये सर्व ग्रुप ग्रामपंचायतचे सदस्य तसेच स्टाफ वृंदावन व स्वतः सरपंच विनोद खवले यांनी सहभाग घेत आज संपूर्ण साजगाव परिसरामधील स्वच्छता करण्यात आली. तसं मशानभूमीच्या परिसरामध्ये गवताचे व आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्व मार्ग स्वच्छ करण्यात आले. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने ग्रुप ग्रामपंचायत साजगाव परिसरात स्वच्छता अभियान घेण्यात आले. यावेळी सर्व सावरोली, चिलठण, खोपोली, साजगाव तसेच सारसन अशा अनेक परिसरातील संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन सावरोलीच्या वतीने हा स्वच्छता अभियान घेण्यात आलं. यावेळी सर्व महिला वर्ग तसेच पुरुष सर्व एकत्र येत आज साजगाव परिसरामध्ये स्वच्छता अभियान मोठ्या उत्साहामध्ये करण्यात आलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने. रेडी. ग्रुप ग्रामपंचायत साजगाव या ठिकाणी आज संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने स्वच्छता अभियान घेण्यात आलेलं आहे. या स्वच्छता अभियानार्थ आज सर्व ग्रुप ग्रामपंचायतचे कर्मचारी असतील, या संत निरंकारी संस्थेचे सर्व महाराज सेवादार असतील, आज त्या ठिकाणी पोचलेले आहेत. आज माझ्यासोबत जुळले आहेत ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच मनीषजी विनोदजी खवळे साहेब. साहेब, मला एक सांगा, आज आपण ही या ठिकाणी संत निरंकारी ट्रस्ट चॅरिटेबल ट्रस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपल्या या ठिकाणी सेवा केलेली आहे, काय सांगाल?
आज ग्रुप ग्रामपंचायत साजगाव आणि संत निरंकारी चॅरिटेबल फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता अभियान जे मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाअंतर्गत सर्वांनी मिळून आम्ही जी सेवा दिली, सर्व सेवेकरी व माझे सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी येऊन जी आज ग्रामपंचायत या कार्यालयाच्या समोरचा भाग आणि साजगाव मशानभूमीच्या भागात येऊन जी स्वच्छता केली, खूप छान पद्धतीने केली. म्हणजे आधीचं चित्र आणि आता नंतर स्वच्छता झाल्यावर चित्र बघाल तर तुम्हाला खूप फरक दिसेल. आणि मी सर्वांचे खूप खूप आभारी राहील की अशीच ती तुम्ही जी सेवा दिलीत, मी तुमचा खूप ऋणी राहील की जी आम्हाला तुम्ही सेवा दिलीत ती खरोखर ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आपण म्हणतो की एखाद्याला मानावं, हे करावं, स्वच्छता हीच ईश्वर सेवा आहे हे मी मानतो आणि ती तुम्ही सर्व सेवा दिलीत त्याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा आभारी मानतो. अशीच तुमची मला साथ लाभून दे, हीच तुमची इच्छा.
आत्ताच सरपंच यांनी सर्व सेवाभावी जे आहेत संत निरंकारी चॅरिटेबल ट्रस्टचे सदस्य यांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि मनापासून ऋणी त्यांचे झालेले आहेत. आणि त्याच प्रकारे आज माझ्यासोबत ज्या महिला वर्ग आहेत त्यांनी या ठिकाणी सेवा कशा प्रकारे दिली मी त्यांच्याकडूनही जाणून घेतो. ताई, मला सांगा आज कशा प्रकारे आपण या ठिकाणी सेवा दिलेली आहे, काय कोण कसं सांगा. या ठिकाणी माझ्यासोबत जुळलेले आहेत. आपण आज या ठिकाणी सेवा दिलेली आहे, सेवा देताना आपण कसं काय कार्य आपण केलेलं आहे, काय सांगा?
सेवा संत निरंकारी मिशनचे ते सेवादल नेहमी कुठेही सेवा मनापासून.
संत निरंकारी मिशनच्या वतीने आज या ठिकाणी स्वच्छता अभियान करण्यात आलेलं आहे. साजगाव ग्रामपंचायत कार्यालय ते साजगाव स्मशानभूमीपर्यंत या स्वच्छता अभियान पूर्णपणे पार पडलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर संत निरंकारी मिशन नुसतं अध्यात्माचं धडे शिकवत नाही आहे, तर संत निरंकारी मिशन सामाजिक कार्यामध्ये देखील अग्रेसर आहे. मग तुमचं रक्तदान शिबिर असेल, ब्लड डोनेशन असेल, नेत्रचिकित्सा शिबिर असेल, स्वच्छता अभियान असेल, असे अनेक सामाजिक कार्य देखील संत निरंकारी मिशन करत आहे. आणि त्याच अनुषंगाने आज साजगाव ग्रामपंचायतमध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. ग्रामपंचायतने आमच्याजवळ मागणी केली की आमच्या ग्रामपंचायत थोडे आपल्या मिशनतर्फे चॅरिटेबल संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवावी, तर आम्ही ते आज ते कार्य या ठिकाणी केलेलं आहे आणि सद्गुरूच्या कृपाआशीर्वादाने ते पूर्ण योग्यरित्या पार पडलेलं आहे. आम्ही सर्व एकत्र जमून या ठिकाणी ते कार्य पूर्ण पार पडलेलं आहे आणि जो आमचा गुरुचा आदेश आहे, स्वच्छ स्वच्छ जल स्वच्छ मन, त्याप्रमाणे ते कार्य केलेलं आहे. सद्गुरू बाबा हरदेशी महाराजांचे ब्रीद वाक्य होतं, प्रदूषण अंदर से हो या बाहेर से, दोन्ही हानिकारक आहे. म्हणजे माणसाच्या शरीरामध्ये जर ते प्रदूषण म्हणजे वाईट विकार असतील ते देखील माणसासाठी हानिकारक आहेत आणि जे बाहेरचे वातावरण आहे तिथं जर प्रदूषण असेल तो देखील माणसाच्या साठी हानिकारक आहे. तर बस आम्ही सद्गुरूच्या आदेशानुसार.